कुसूर खानापूर येथील ग्रामदैवत श्री स्वयंभू गणपती यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा नदी पात्रात असलेल्या कुसूर खानापूर येथील ग्रामदैवत श्री स्वयंभू गणपती यात्रा बुधवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्री स्वयंभू गणपतीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून दरवर्षी जवळपास 5 ते 7 लाख भाविक दर्शनासाठी दाखल होतात. माजी आमदार दिलीप माने, आमदार सुभाष देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, MK फाउंडेशनचे विश्वस्त महादेव कोगनुरे, राजशेखर शिवदारे, मनीष देशमुख यांनी श्री स्वयंभू गणपतीची पूजा करून दर्शन घेतले. श्री स्वयंभू गणपती दर्शनासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे श्री स्वयंभू गणपती ट्रस्टच्या वतीने सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांच्या मार्गदर्शनाखाली भंडारकवटेचे बीट अंमलदार ग्रेड PSI Ashok Dhawale, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक फौजदार संदीप काशीद, पोलीस हवालदार शहानूर मुलानी, पोलीस हवालदार कैलास राऊत, पोलीस हवालदार यशवंत कलमाडी, वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार बजरंग जाधव, पोलीस नाईक श्रीकांत बुर्जे, पोलीस कॉन्स्टेबल राजकुमार जिराळ, किरण चव्हाण, अमोल वाघमारे, बापू गायकवाड, संजय कांबळे, कुसूर खानापूरचे सरपंच, उपसरपंच यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक बहुसंख्येने उपस्थित होते.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.